आज मकर संक्रांती. अशा प्रकारे खण वगैरे पूजले जातात. छान प्रकारे सुवासनीची ओटी भरली जाते, हळदी कुंकवाचा मान दिला जातो. तर आज एकादशी, खूप मोठा त्रिगुणात्मक आजचा दिवस म्हणजे एकादशी, मकर संक्रांती एकत्र. तर चला आजचा बघूया छानसा असा एक नवीन ब्लॉग. गुड मॉर्निंग, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या Vaishali Golesar या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या तुम्हाला माझ्या परिवाराकडून, माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी सकाळी मस्तपैकी सकाळी सगळं आवरून घेतलेलं होतं. आज उपवास होता एकादशीमुळे, त्याच्यामुळे खिचडीच वगैरे केलेली होती. बाहेरचं सगळं आवरून घेतलेलं होतं आणि तोपर्यंत बघू शकतात घरामध्ये पण सासूबाईंनी त्यांनी छान प्रकारे खण मांडून दिलेले होते. तर तुमच्याकडे काय म्हणतात? आमच्याकडे खणांची पूजा म्हणतात, म्हणजे सुगड पूजा. तर अशा प्रकारे तिघींची देखील पूजा मांडून दिलेली होती. ताईने छान प्रकारे मस्त बाहेर अंगण सारवलेलं होतं, तुळशीपासून तर पूर्ण अंगण. तर मस्त वाटतं असं सकाळी सकाळी शेणाने सारवलेलं, सगळं काही आवरलेलं होतं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा दे सगळ्यांना.
मकर संक्रांतीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
तर चला आता निघालेलो आहेत आम्ही सिन्नरला, कारण दवाखान्यात जायचं होतं. दाढ रात्रीपासूनच खूप दुखत होती. घरचे काही सगळे कामं आवरले, सुगड पूजा वगैरे मांडून दिली आणि त्यानंतर आता निघालेले सिन्नरला. तर मध्येच मम्मी आणि नाना दोघंही जणं भेटले. तर वडिलांनी सांगितलं मिस्टरांना, तुम्ही मुलांना घेऊन, म्हणजे असारीन ते मांजा घ्यायचा होता, पतंग पण घ्यायची होती, त्याच्यामुळे मुलं सोबत आलेली होती. पण गावामध्ये मांजा वगैरे अटकला असता म्हणून त्यांना घरी काढून दिलं. तर मिस्टर त्याच्यानंतर मुलांना घरी घेऊन गेले आणि त्याच्यानंतर मी मम्मी आणि नानासोबत दोघे जण, मम्मी त्यांना घरी गेली आणि मला मग त्याच्यानंतर नाना दवाखान्यात घेऊन आले. तर गावठ्यावरच जवळ आहे, तिथं माझं माहेर आहे, त्याच्यामुळे मग तिथूनच जवळच्या अंतरावर आहे. तर दवाखान्यात आलो होतो. तर डॉक्टरांनी सांगितलं की दाताला कीड आलेली आहे, दाढ म्हणजे एका बाजूने दाढ खूप दुखत होती. तर काही समजलंच नाही, दाढ पूर्ण तुटून आलेली होती, अर्धी दाढ तुटली आणि अर्धी बाकी होती. त्याच्यामुळे डॉक्टर बोलले की आता काही म्हणजे रूट कॅनल वगैरे काही करता येणार नाही, दाढ वाचवता येणार नाही, दाढ काढावीच लागेल. तर त्याच्यामुळे मग दाढ काढली. तर नाना डॉक्टरांशी बोलत होते, मेडिसिन वगैरे घेतल्या आणि त्याच्यानंतर आम्ही आता घरी निघणार होतो. बरं झालं मी जेवण करून, म्हणजे आज उपवासच होता, खाऊन वगैरे आलेली होती, त्याच्यामुळे मग दाढ काढूनच घेतली लगेच. आणि दाढ काढल्याच्या नंतर ना खूप अशी दुखत होती, बोलताही येत नव्हतं, त्याच्यामुळे मला पुढे काही बोलता आलंच नाही. त्याच्यामुळे मी असेच व्हिडिओ शूट वगैरे केले. तर मेडिसिन वगैरे घेतल्या आणि त्यानंतर निघालो होतो घरी. तर मिस्टर ना काकून त्यांच्या घरी येणार होते, म्हणजे काकूने गावठ्यावरच भाड्याने खोली घेतलेली आहे, कारण त्यांचं घर आता पूर्ण पाडलेलं आहे, त्याच्यामुळे ते आता भाड्याच्या खोलीत राहतात थोड्या दिवस घर बांधेपर्यंत. तर काकू ह्या ठिकाणी राहते भुईगल्लीमध्ये, गावठ्यावरच आहे घर, तर तिथे आलेली होती. तर त्याच्यानंतर काकूच्या इथे पण मस्तपैकी पूजा मांडली होती. माझ्या भावाने बघा किती पतंग गोळा करून ठेवलेले आहेत. <laughs> तर त्याच्यानंतर ना सुगड पूजा होती, तिथे दर्शन वगैरे घेतलं. मस्त प्रकारे छान अशी पूजा मांडलेली होती. तर त्याच्यानंतर काकू मस्तपैकी घरामध्ये खिचडी परतवायचं काम चालू होतं आणि मला काहीच बोलता येत नव्हतं. घरात गेल्यानंतर सगळेजण विचारत होते का काय झालं, मग नानांनी सांगितलं का तिची दाढ काढलेली आहे म्हणून. सगळे हसत होते कारण मला बोलताच येत नव्हतं काही. तर काकू ना मस्त खिचडी परतत होती. आज मोठी एकादशी आपली त्र्यंबकेश्वरची आज यात्रा असते, तर खूप मोठी एकादशी सगळेजण धरतात. तर खूप दिवसांनी असा योग आलेला आहे की एकादशी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी आलेली आहे, तर सगळेजण हा उपवास पकडतात. तर आता ना मला थोड्याशा म्हणजे डॉक्टरांनी आराम पण करायला लावलेला होता आणि गोळ्या देखील घ्यायला लावलेल्या होत्या घरी गेल्या गेल्या, कारण डॉक्टर बोलले की भूल उतरल्याच्या नंतर तुम्हाला दुखणं जरा जास्त वाढेल, त्याच्यामुळे गोळ्या घेऊन टाका. मग गोळ्या घेतल्या. तर मम्मी बोलत होती खिचडी खा, पण मला काही खायची इच्छाच नव्हती, खाताच येत नव्हतं. तर 15-20 मिनटानंतर मग तो दाढ दुखायला अजूनच लागलेली होती. तर मम्मीने आणि काकूने सांगितलं की अशी सुवासीन वगैरे घरी चालून आली तर तिची ओटी वगैरे भरतात मकर संक्रांतीच्या दिवशी, आणि जे काही आपण खण पुसतो तर त्या खणामधला एक खण ओटीमध्ये टाकतात. तर काकूने देखील माझी ओटी भरली, ब्लाऊज पीस, खोबऱ्याची वाटी, असं काही म्हणजे आपल्या जेवढे आपल्या श्रद्धेपोटी असतात तेवढं करतात. आता काकूने माझी देखील ओटी भरली, एक खण जो असतो आपली सुगड ते देखील त्याच्यामध्ये टाकलं आणि अशा प्रकारे माझी ओटी भरली. तर ओटी भरल्याच्या नंतर म्हणजे मला पण माहिती नव्हतं, मम्मीने आणि काकूने मला सांगितलं. त्याच्यानंतर मी देखील घरी आल्याच्यानंतर तसंच केलं. जे कोणी घरी आपल्या येतात मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी त्याची अशा प्रकारे ओटी भरतात. त्यानंतर आम्ही दोघंही निघालो घरी. आता मुलं पण घरी एकटे होते, सासूबाई त्या घरी होत्या, ताई तर मळ्यात गेलेली होती, त्याच्यामुळे आता घरी मुलं एकटी होती. मुलं गच्चीवर पतंग उडवत होती म्हणून आम्ही लवकर घरी आलो. ताईने छानशी रांगोळी मस्त काढलेली होती पतंगची, तर मुलं पतंग वगैरे उडवत होते वरती. विघ्नेशचं मस्तपैकी काम चालू होतं की पतंग उडवण्याचं, पण मुलांकडे लक्ष द्यावंच लागतात. नायलॉनचा मांजा आम्ही काही आणलेला नव्हता, साधाच होता. पण मग मिस्टरांनी पण त्यांना थोडी पतंग उडवू लागले, त्यांनाही थोडंसं मदत केली. तर अशा प्रकारे मग ते वरती गच्चीवर गेले. तर विघ्नेशने व्हिडिओ शूट केलेला आहे, तुम्ही बघू शकता. माझा भाचा देखील आलेला होता गोल्या, त्याच्यामुळे सगळेजण एकत्र पतंग उडवायचं काम चालू होतं. तर बघू शकता विघ्नेश कशा प्रकारे मस्तपैकी आसारी बरोबर हँडल करतो आणि छान पतंग उडत होते गच्चीवर. आमच्या मळ्यामध्ये भरपूर पतंग आलेल्या होत्या कट होऊन, तर मुलांनी पतंग वगैरे धरल्या आणि छान प्रकारे आजचा पूर्ण असा आनंद घेतला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. का ती
आता घरी आली, थोडं बरं वाटलंय दाढीला. तर बघा, आनंदी तुम्हाला शुभेच्छा देते मकर संक्रांतीच्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
कोणी भेटू नका. उडवली का? तिथं परत खाली येते.
परत उडावं लागेल मग.
चला आता इकडे, मग काय त्याच्या खाली इकडे होई. परी ती मका गोळा होती होय, ती बाजू ख का नाही सगळं इकडे. तर सायंकाळी 4 ते 5च्या दरम्यान ना माझी गावातली जाऊबाई आहे ती आलेली होती, अश्विनी. तर मम्मीने मला सांगितलं होतं की घरी कोणी सुवासीन जर आली तर ओटी भर म्हणून. तर आज मकर संक्रांतीचा आपला सुवासिनीचा दिवस, तर हळदी कुंकू वगैरे लावून त्यांचा मानसन्मान करू. तर मी तशाच प्रकारे अश्विनीची देखील ओटी भरली. तर ताईला सांगितलं ओटी भर म्हणून, खण देखील टाकला ओटीमध्ये आणि चहापाणी वगैरे झाल्याच्यानंतर ते गेले. आता मी देखील स्वयंपाकाला लागली होती. सासूबाईने सांगितलं, म्हणजे आत्यांचं असं म्हणणं होतं की आपल्याला जरी उपवास आहे पण देवांना काही उपवास नसतो, तर नैवेद्य काहीतरी कर. तर मला म्हणजे त्यांनाही माहीत होतं हिला बरं वाटत नाही आहे. मग साधा स्वयंपाक मी बनवला, डाळ, पोळी, मेथीची भाजी आणि सफेद भात आणि बाकीचं आम्हाला सगळ्यांना भगर केलेली होती, कारण सकाळी खिचडी केलेली होती आणि मी गोळ्या घेतलेल्या त्याच्यामुळे भूक लागलेली होती, म्हणून मी मुलांसाठी स्वयंपाक बनवला. तर मुलांसाठी आणि नैवेद्याकरता पण झाला. तर मस्तपैकी तुरीची डाळ, सफेद भात, मेथीची भाजी, पोळ्या आणि गोडामध्ये ना तिळाचे लाडू ठेवलेले होते. तोपर्यंत एका साईडला भगर देखील टाकली. तर छान प्रकारे भगर वगैरे केली आणि थोड्याशा नंतर पापड्या देखील तळल्या. तर मिस्टरांनी केळी पण आणलेली होती. तर अशा प्रकारे आजचा दिवस माझा अशा प्रकारे गेला. म्हणजे थोडंसं सुख दुःख तर मागे राहतच राहतं, पण सणाच्या दिवशी अचानक दुखणं उद्भवलं, त्याच्यामुळे माझा दिवस आजचा असा गेला. तर तुम्हाला कसा गेला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर मी नैवेद्य वगैरे भरला वरण भात, पोळी आणि तिळाचे लाडू, मेथीची भाजी अशा प्रकारे साधा नैवेद्य मी दाखवला आणि केळी देखील ठेवली. तर चला, आजचा माझा असा व्हिडिओ होता. तर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या पुन्हा शुभेच्छा. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्या ताईंना, दादांना, छोट्या चिमुकल्यांना बाय बाय, गुड नाईट.